नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आपण आज बनवणार आहे कैरीचं लोणचं. ही बघा, अशी एक कैरी घ्यायची, ती अशी ठेवायची, तिचे तीन तुकडे करायचे, मग तिला फोडून घ्यायचं. आणि कैरी फोडण्याचं अत्यंत अवघड काम आहे, ते आपल्या आपल्यासारख्यांचं काम नाही. माझ्या कोणतं फुटतच नव्हत्या. हे माझे सासरे आहे, ते कैऱ्या फोडत होते. खूप मेहनत लागते कैरी फोडायला, कारण माझ्या सासऱ्यांच्या हाताला आहे ना तीन फोड आले डायरेक्ट कैऱ्या फोडून फोडून. आणि त्या जास्त हे राहत्या ना आणि बरं. हे बघा, एका कैरी समजा चार चार आठ चार त्रे बारा बारा हे झाल्या, कारण त्या कैऱ्या थोड्या मोठ्या मोठ्या होत्या. आणि आम्ही तरी इतकं यांना हे केलं, आदू झोपल्यावर कैऱ्या फोडल्या. आता आपल्या कैऱ्या फोडून साफ करून झालेल्या आहे. आता हे तेल गरम करायला ठेवलं आणि गरम तेल ते पण उकळलेलं आहे. आता ते थंड करायला ठेवायचं. तोपर्यंत इकडे माझ्या स सासूबाईंनी हे मसाले ठेवलेले होते आणि हे मसाले एकावर एक टाकून यांना चांगलं तेलात कडून घ्यावं लागतं, म्हणजे त्या मसाल्यांचा वास काही येत नाही. याच्यासाठी हे मसाले ठेवलेले होते. याच्यात आता थोडं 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 तेल टाकायचं, म्हणजे मसाले तळले पाहिजे. हे बघा, असं अन जळाले नाही पण पाहिजे, तळले पण पाहिजे या पद्धतीनं, कारण हे खूप रिक्सी काम आहे. हे काम करायला हे लागतं. हे मस्त तळून घ्यायचं असं थोडं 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 तेल टाकून. आणि हे पाच किलो कैरीचं लोणचं बनवलं आहे मी, तर त्याचा हा मसाला आहे पाच किलो कैरीचा. याच्यात मोहरी आहे, मिरची आहे, हिंग आहे, लवंग, मिरे, हळद, अजून लसूण, खूप सारे मसाले याच्यात, खडा मसाला असे काही ते ते मसाला तर मी मिक्सरमधून बारीक केला. आणि मोहरी डाळ ते सगळंच ते सगळं भाजून घ्यावं लागतं असं थोडं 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 तेल टाकून. न सगळा मसाला आम्ही ना असाच भाजून घेतला, राहिलेला पण असं खाली हे करून ते सगळं. मला पण लोणचं बनवता येतं, पण हे जास्त होतं ना, त्याच्यासाठी मी माझ्या सासूबाईंना बोलवलं होतं. मग त्या आलेल्या होत्या, त्यांनी मला सांगितलं असं एवढा मसाला घ्यायचा, ते घ्यायचं सगळं. मग त्यांनी सांगितलं, मग आम्ही असं असं बनवलं. हे ना वरती आलेला तो हिंग आहे.
मस्त इतका छान वास येत होता घरात. अन घरात लोणच्याच्या बरण्या आहे ना त्या, म्हणजे अजून पण घरात वासच आहे कंटिन्यू लोणच्याचाच वास येतो. आता थोडं राहिलेलं आहे लोणचं, हे बनवून चांगले आठ दिवस झालेले आहे. आणि व्हिडिओ बनवायला आता वेळ भेटलेला, म्हणून आता व्हिडिओ मस्त बनवून एडिट करते. हे असं सगळं नंतर मग सगळं तेल टाकून असं हे केलं आणि रिटर्न तेल गरम करायला ठेवून थंड करून लोणचं भरलं ना आपण बरणीत, त्याच्यानंतर त्याच्यात तेल टाकावं लागतं. मग हे नंतर मी घेतलं आईकडून आणि मग मी हे केलं. हे बघा आता हे लोणचं अशा कैऱ्या साफ करून घ्यावं लागतं आधी, त्याला मस्त पोसून घ्यावं लागत्या ते भारीवाल्या. आणि असं थोडं थोडं टाकून मिक्स करायचं, त्याला सगळा खार असा मिक्स झाला पाहिजे. इकडे त्याच्यात तेल टाकलं ना नंतर काही ते पण हे करून घेत होतो आधी. हे बघा थोडं थंड झालं पाहिजे. आई म्हणे थोडं गरम आहे अजून राहू दे, तर मग त्याचं चालू होतं. हे बघा असं हे करून घ्यायचं थोडं थोडं आणि आपल्या बरणीत भरायचं मस्त, जसं लागेल तसं भरावं लागतं ते. आणि हे बघा ह्या मर मिरच्या आहे ना, बरणी बरणीला पण वाफ देऊन घेतली हिंगाची. बरणीत आधी मिरच्या टाकल्या आणि नंतर मग हे लोणचं भरलं. अशा मोठ्या तीन बरण्या लोणचं केलं होतं मी, तिन्ही पण फिनिश झालेले आहे. आता फक्त दोन एक किलो राहिलेलं आहे. मेहनत भरपूर आहे खरंच. माझ्या सासऱ्यांच्या हाताला फोडं पण आले आणि हा मसाला भरल्याच्या नंतर हात पण खूप जळजळ करतात, कारण.